ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ पोलिसांनी एका बोगस महिला आमदाराला अटक केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या महिला आमदाराने एका व्यावसायिकाला तब्बल पाच लाख वीस हजार रुपयांचा गंडा घातल्याने तिचं हे बिंग फुटले. वंदना मिश्रा या महिलेने आपण आमदार असल्याचं सांगून अनमोल कुमार सिंग या व्यक्तीकडून पिस्टल आणि त्याचा परवाना काढून देण्यासाठी पाच लाख वीस हजार रुपये उकळले. पैसे देऊन देखील काम होत नसल्याने तक्रारदार अनमोल कुमार सिंग यांनी या महिलेविरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावेळी पोलीस तपासात ही धक्कादायक बाब समोर आली असून महिलेसह एका व्यक्तीला पोलिसांनी अटक केली. तसेच महिलेकडे असलेल्या वाहनावर आमदार असा उल्लेख असलेले स्टिकर लावल्याचं आढळून आलंय.
यामध्ये आमच्याकडे अनमोल कुमार दीनानाथ सिंग यांनी काल आमच्याकडे फिर्याद दिली की त्यांना वंदना मिश्रा नावाची महिला अभिषेक सिंग यांनी त्यांना एक वेपन म्हणजे लायसन्स आणि एक वेपन मिळवून देण्यासाठी त्यांच्याकडून वेळोवेळी पाच लाख पंचवीस वीस हजार रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. सदर प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनला चारशे वीस चारशे एकोणीसप्रमाणे गुन्हा दाखल आहे आणि दोन इसमांना आम्ही चौकशी कामी ताब्यात घेतलेला आहे.
साहेब, आमदार हा असा प्रकार काय आला त्याच्यामध्ये?
आमदाराचा प्रकार म्हणजे त्यांनी ते घेताना त्यांनी सांगितलं त्यांना की मी आमदार आहे असं भासवलं त्यांना की मी आमदार आहे, मी तुमचं काम करून देते. आणि त्यांच्या जी गाडी त्या इनोवा एकशे आठ नंबर एक हजार आठची वापरत होत्या त्याच्यावर तो लोगो त्यांनी दाखवला की हे माझा आमदारकीचा लोगो आहे.
याच्या याच्या अगोदर त्याच्यावरती काय गुन्हा आहे?
त्यांच्यावर एक चार पाच गुन्हे साकानाका पोलीस स्टेशनला दाखल आहेत.
तर ही महिला राहते कुठे आणि काय म्हणजे?
सध्या मोहन सबर्बियामध्ये राहते. मूळची ती सा उत्तर प्रदेशातली आहे आणि तिचं निवासस्थान आहे ते साकानाका हद्दीमध्ये मुंबईमधली आहे.
साहेब, या
हल्ली हल्ली मुक्काम तिचा अंबरनाथमध्ये मोहन सबर्बिया फेज चारमध्ये राहते.
साहेब, काय या प्रकरणात कोणत्या मोठ्या नेत्याचं बित्याचं नाव येतं का?
नाही, काही नाही, तसं नाही.
आज कोर्टामध्ये.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.